का बरं तू मागे?
हा, बर्थडे टू you.
हो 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 हो. हे बर्थडे मध्ये येऊन येऊन करतो का तुम्हाला थोडंसं.
Happy birthday dear Sandeep.
Thank you. नाही, पहिले तू घे ना, तू घे.
बाबा हॅपी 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 तुम्हाला. पहिले तुम्हाला.
घे सोनबाई.
इकडे बघा, इकडे.
हे घे.
हे सुनबाई.
द्या, वाटून द्या सगळ्यांना यांना.
Happy birthday.
जरा गैनेवार वाट सगळ्यांना.
घ्या, पकडा. हे ठेवा.
या सगळ्यांना दे पहिलं.
इकडे पाहिजे.
ते ते रागात आहे तिले पहिलं.
इकडे पाहिजे.
फोटो घे छान चंगावाला घे दादा.
हो, जीवा पारण.
तोच राहू दे, तोच राहू दे. सर्वात आधी या पावन धर्तीवरती ज्या ठिकाणी मी उपस्थित आहो, अहिल्याबाई होळकर वृद्धाश्रम.
हुंडी देते का? हो, एक लाख.
आज हा माझ्या जीवनातील खूप अति खूप अति आनंदाचा क्षण आहे हा, की जे माझ्या मनामध्ये होतं ते आज या कृतीमध्ये घडून आलं आहे.
मी बसतोच आता.
माझ्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी घडून आलेलं आहे. आजपासून माझा जीवलगाचा या ठिकाणी नाता तयार झालेला आहे. आज या ठिकाणी वृद्धाश्रम या ठिकाणी माझ्या माता माऊल्या इथं आहे आणि आज शुभप्रसंगी आजचा दिवस पण खूप छान आहे.
दोघं हो.
आज महालक्ष्मीचा दिवस आहे आणि मला माझ्या बर्थडेच्या दिवशी, वाढदिवसाच्या दिवशी खूप असं मोठं गिफ्ट मला मिळालेलं आहे की जे आज मला यांच्या अ, चरणी नमस्त नतमस्तक होऊन खूप काही मला त्यांच्याकडून मला आशीर्वाद या ठिकाणी आज प्राप्त झालेला आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी, माझ्या बर्थडेच्या प्रसंगी आज माननीय डॉक्टर साहेब, अ, पचारे मॅडम, माझे सहकारी मित्र अ, निशिकांतजी डब, वैभवजी लोकरे, अ, अभिजित हे सर्वसुद्धा या ठिकाणी आपला वेळाचा वेळ काढून आजच्या या पावन भूमीमध्ये त्यांचंसुद्धा पाऊल पडलं आहे आणि ही पावनभूमीमध्ये येऊन आम्ही खरंच या ठिकाणी पवित्र झालो असं मला वाटतंय. आज या ठिकाणी आलो आहे, आजपासून माझं या ठिकाणी वृद्धाश्रमासोबत आजपासून खूप जिवलग नातं राहणार आणि सदा नेहमी अ, मी इथे येत राहणार. असे जे बी काही सामाजिक कार्यामध्ये जे बी काही उपक्रम आहे ते माझ्या परीने जेवढं होणार तेवढ्या पद्धतीने मी इथे राबवणार. समाजसेवा ही एक ईश्वर सेवा आपण मानतो. खरं समाजसेवा जर आपण केली माणुसकी नात्याने तर खरंच आपल्याला देव माणसामध्येच मिळतो. देव तर हा आज या ठिकाणी मला पाहायला मिळाला आहे. आणि आज या ठिकाणी माझे सहकारी सर्व मित्र आणि माझ्या माऊल्या ज्या लक्ष्मीच्या रूपामध्ये इथे बसलेल्या आहे त्यांचं मी या अ, माझ्या जन्मदिवसानिमित्त त्यांचा खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
बाबा, दोन शब्द.
निमित्त आलेले अ, सौ अलकाताई पचारे, आमचे युवा नेते वैभव भाऊ, त्याचप्रमाणे आमचे गैनेवारजी आणि आमचे युवा नेते निशी निशिकांत आणि
बसवतो.
अ, मोरे मोरेंचे सौ आणि त्याचप्रमाणे इथं आमचे सोनूबाई, अ, आमचा लाडकं काम आहे सोनूबाईचं आमचं, आम्ही विसरू शकत नाही. गेल्या पंचवीस तीस वर्षापासून, पंचवीस वर्ष झाले असेल, पंचवीस तीस वर्षापासून सोनूबाईनं हे काम हाती घेतलं.
हो. हा, हे आई हा, काम
त्यांच्या कामाला पहिल्या दिवशीपासून आम्ही सोबतीला आहोत त्यांच्याबरोबर.
होय, हे ती आई हा हा, हे आमची पोरगी.
आमच्या त्यांनी होते ती मदत आम्ही त्यांना करतो.
हा, बापा ड्युटीवर गेला.
अतिशय हा आश्रम त्यांनी ज्या मेहनतीनं, ज्या कष्टानं वाढवला, त्यांचा कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
हो, ड्युटीवर गेला. हो बरं.
सगळ्यात महत्त्वाचं, घरी आपले दोन आईवडील जर म्हातारे असेल तर त्यांना सांभाळणं आजच्या आजच्या लोकांना कठीण जाते.
हा हा, दाखवतो मग खातो. हा, दे. हा, हो हो, सात कुठे हा रागे लाडू पडत नाही खिशात.
आणि त्यामध्ये घरात जर थोडं मतिमंद असेल कोणी किंवा अ, डोक्यामध्ये थोडा फरक असेल तर त्यांना सांभाळणं तर घरचे लोक कंटाळून जातात आणि त्याला बाहेर सोडून देतात.
हो, लांब पोरगं चिवडा खातो. कुत्रा नाही द्यायचं.
आज आपल्या वरोरा शहरामध्ये असे कित्येक लोक आले आणि सोनूबाईला आम्ही सांगितलं का सोनूबाई त्यांना तू घेऊन जा आपल्या आश्रमामध्ये, तर सोनूबाई एका पायावर जातात आणि त्यांना घेऊन येतात.
हा, दीदी एक पोरगी भर. हा हा, तिला त्या त्या भाऊ कुठे गेला ए दादा?
साधं काम नाही आहे. आपण चांगल्या माणसाला पोचताना काही करताना जेव्हा नाकीनऊ येते आणि सोनूबाई ज्या लोकांना आता त्यांची अवस्था आपण पाहत आहोत का त्या अवस्थेमध्ये सोनूबाई जे काम करते ते फार मोठं काम आहे.
नाही, आई म्हणते मग काऊन? हो हा हा, कुत्रं बोलत आहे, कुत्रं बोलत आहे.
आपल्या या वरोरा पुण्यभूमीला असे मी तर म्हणतो बाबासाहेब आमटेनंतर आमच्या सोनूबाई येवले आहेत का
हो, हे कुत्रं ते काय तर आपण काम करतो, जंगलाला लागत
बहुत चांगलं काम करत आहे.
ज्यांनी ज्यांचं काम
खरंच असं
नाही.
हे
कोणी करत नाही.
कशाचं
स्तुती करावं तेवढंही का हे आहे.
कमी आहे, चांगलं आहे.
मग बावड्यानं काम नाही करत का?
एकीकडं बाबासाहेब आमटेने ज्या लोकांना घरच्यांनी नाकारलं, देवानं सुद्धा नाकारलं, अशा लोकांना बाबासाहेब
वाहतुकीला हो ड्युटी. हा,
त्या सोनूबाईनं स्वीकारलं म्हणा, सोनूबाईनं स्वीकारलं.
आमटे त्या त्या लोकांना जवळ करतात. आणि इथंही तीच परिस्थिती आहे का जे घरचे लोक आपल्या घरच्या नातेवाईकांना, आई असो भाऊ असो,
काही नाही.
ए कुत्रे
यांना घराच्या बाहेर काढून देतात, कुठंतरी रस्त्यावर नेऊन सोडतात, त्यांना
हो, एक बोलता.
चप्पल केली, पैसे
एक बोल.
जवळ करून सोनूबाई जे त्यांचं पालनपोषण
नाही द्यायचे.
हो, ते ते जाईल.
करते आणि त्यांना मार्गाला
चप्पल आणलं
मी उभी राहतो.
लावते, ही अतिशय त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
हो, मा हातात भांड. हा, मी इकडं पाहतो.
हे बाय पोरगा. ते आता का काय
सोनूबाईला उदंड आयुष्य मिळो या कामासाठी आणि आम्हा लोकांना सहकार्य करण्यासाठी परमेश्वर अशी सद्विवेक बुद्धी देवो आम्हाला, ही मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
हे ना पिक्कू देते म्हणे बहीण बहीण बहीण. त्याला पूजा नवरा
माझ्या दोन शब्दाला विराम देतो. धन्यवाद.
मला पचत नाही.